पहाटेची वेळ, पंढरपूरचे शांत स्टेशन, पंढरपूर Nizamabad Express आणि सूर्य उगवण्या अगोदर सुरू झालेला हा एक नवीन railway प्रवास. आज आपल्याला काय काय दाखवणार आहे ते पाहू. पंढरपूरवरून निघण्याचा टाइम पाच वाजून तीस मिनिटाचा, मात्र गाडी चक्क पंढरपूरलाच अर्धा तास लेट झाली. संपूर्ण परिसरात घनदाट अंधार पसरलेला होता आणि आपल्या गाडीने हळूहळू पंढरपूर रेल्वे स्टेशन सोडले. जिकडे नजर जाईल तिकडे दाट धुके दिसत होते. दिवस जसजसा उजळत होता तसतसं या प्रवासातले नजारे आणखीनच सुंदर होत गेले. एका स्टेशनवर चक्क वंदे भारत ट्रेनची क्रॉसिंग पाहिली. जबरदस्त स्पीडने परळी सांगली डेमो एक्सप्रेस हरंगुळ येथे क्रॉस झाली आणि प्रत्येक मिनिटाला हा प्रवास अजूनच सुंदर होत गेला. तर चला मग या अविस्मरणीय प्रवासाला पंढरपूरवरून सुरुवात करू.
तर नमस्कार मित्रांनो, रामराम मंडळी, रामकृष्ण हरी. मी निवृत्ती पवार तुमचं स्वागत करतो आपल्या आणखी एका नवीन थंडीतल्या railway प्रवासामध्ये पंढरपूर रेल्वे स्टेशनवरून. तर मित्रांनो, आज आपण प्रवास करणार आहोत गाडी संख्या अकरा चारशे चौदा पंढरपूर निजामाबाद एक्सप्रेस ट्रेनने. आणि मित्रांनो, आजचा आपला प्रवास जो आहे तो होणार आहे पंढरपूर ते हरंगुळ. आणि मित्रांनो, पंढरपूर ते हरंगुळ आपल्याला जे आहे ते पंच्याऐंशी रुपये पंढरपूरवरून हरंगुळपर्यंत तिकीट भाडे हे लागलेले आहे या ट्रेनसाठी. आणि मित्रांनो, ही train एक्सप्रेस जरी असली तरी या ट्रेनला रिझर्वेशन वगैरे होत नाही. तर आत्ताच मी काउंटर तिकीट जे आहे ते काढलेलं आहे आणि आता करूया आपल्या या सुंदर railway प्रवासाला सुरुवात. पण त्या अगोदर घेऊया गणरायाचे नामस्मरण. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि करूया आपल्या सुंदर railway प्रवासाला सुरुवात पंढरपूरवरून.
तर मित्रांनो बघू शकता, पंच्याऐंशी रुपये पंढरपूर ते हरंगुळ आपल्याला तिकीट लागलेलं आहे आणि
प्लॅटफॉर्म नंबर एक वरतीच आपली पंढरपूर एक्सप्रेस जी आहे ती लागलेली आहे. आणि सकाळचे मित्रांनो पाच वाजून अकरा मिनिटं झालेले आहेत. सर्वांना गुड मॉर्निंग, सुप्रभात मित्रांनो. आणि चला मित्रांनो, आता बघूया आपल्याला कोणती सीट मिळते आज या ट्रेनला. तसं मित्रांनो, ही जनरलच train आहे, जनरलच डबे आहेत सर्व. बघूया कोणती सीट मिळते आता आपल्याला. तर मित्रांनो, आता तुम्हाला आपली सीट दाखवतो. तर मित्रांनो बघू शकता, आपल्या ट्रेनला आज W A P four locomotive जे आहे ते लीड करणार आहे.
तर मित्रांनो, काय जबरदस्त थंडी पडलेली आहे आणि बॅक टू बॅक आपले जे व्हिडिओ जे आहेत ते येत आहेत मित्रांनो. आणि तुमचंही भरपूर प्रेम जे आहे ते आपल्या व्हिडिओला मिळत आहे मित्रांनो. आणि थोड्याच दिवसात आपले आता पाच हजार सबस्क्रायबरसुद्धा पूर्ण होणार आहेत. त्यामुळे नक्कीच आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आपल्या मराठी यूट्यूब चॅनल. आणि असेच मित्रांनो व्हिडिओ जे आहेत ते आपले शेअर वगैरे करत राहा. आणि मित्रांनो, पंढरपूरवरून आता थोड्याच वेळात आपली train जी आहे ती निघणार आहे.
तर मित्रांनो, बरोबर पाच वाजून एकोणसाठ मिनिटांनी आपली train पंढरपूरवरून निघण्यासाठी तयार आहे. मित्रांनो, समोरून एक मालगाडी येत होती, त्यामुळे आपली train जी आहे ती एकोणतीस मिनिटं लेट झालेली आहे पंढरपूर येथेच आणि पाच वाजून एकोणसाठ मिनिटांनी आपली train जी आहे ती पंढरपूरवरून निघालेली आहे. तर मित्रांनो, तीस किलोमीटरचा प्रवास करून आपली पंढरपूर एक्सप्रेस मोडलिंब रेल्वे स्टेशनवरती पोहोचलेली आहे सहा वाजून चोवीस मिनिटांनी आणि एक मिनिटाच्या स्टॉपनंतर मोडलिंब इथून आपली train मित्रांनो डिपार्चरसाठी रेडी आहे.
मित्रांनो, ही बाजूने आलेली लाईन दिसत आहे ती पुणे, दौंड या ठिकाणावरून आलेली आहे.
तर मित्रांनो, गाडी संख्या अकरा चारशे चौदा पंढरपूर Nizamabad Express कुर्डवाडी रेल्वे स्टेशनवरती सहा वाजून चौवेचाळीस मिनिटांनी पोहोचलेली आहे. आणि मित्रांनो, कुर्डवाडी हे एक जंक्शन स्टेशन आहे, कारण या ठिकाणावरून सोलापूरसाठी एक लाईन जाते, तर मित्रांनो लातूरकडे एक लाईन जाते, तसेच पुण्याला सुद्धा मित्रांनो या ठिकाणावरून एक लाईन गेलेली आहे. त्यामुळे कुर्डवाडी हे एक जंक्शन स्टेशन आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी मित्रांनो आपल्या train चा पाच मिनिटाचा स्टॉप असणार आहे कुर्डवाडी रेल्वे स्टेशनवर.
तर मित्रांनो, कुर्डवाडी येथे आपल्याला सोलापूर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई वंदे भारत एक्सप्रेसची क्रॉसिंग पाहायला मिळाली.
आणि मित्रांनो काय जब आणि मित्रांनो काय जबरदस्त सूर्योदय जो आहे तो होत आहे समोर. काय भारी दृश्य आहे मित्रांनो हे.
आणि मित्रांनो आणि मित्रांनो ही समोर जी दिसत आहे ती सोलापूरवाली लाईन आहे आणि आता आपण लातूरकडे चाललेलो आहोत. W A G seven locomotive सोबत मित्रांनो शेंद्री railway स्टेशनवरती आपल्याला क्रॉसिंग झालेली आहे काझीपेठ हडपसर Express train. तर मित्रांनो सात वाजून पंचवीस मिनिटांनी शेंद्री railway स्टेशनवर आपली पंढरपूर एक्सप्रेस पोहोचली आहे आणि या ठिकाणी आपल्या train चा एक मिनिटाचा स्टॉप असणार आहे. आणि समोर बघू शकता आपल्याला सिग्नल सुद्धा मिळालेला आहे येलो. आणि आता थोड्याच वेळात आपली train शेंद्रीवरून निघेल मित्रांनो.
तेव्हापासून चालू बंदच नाही, कुठं जाय का बंद नाही केलं. आता पुणे शहर शहर टाकलं जागा बरं चांगलं. मुंबईला काय होतं, ग्राउंड त्यावेळी टाप होते पावसाळ्यात.
तर मित्रांनो गाडी संख्या अकरा चारशे चौदा पंढरपूर एक्सप्रेस बार्शी railway स्टेशनवरती सात वाजून चौवेचाळीस मिनिटांनी पोहोचली आहे. आणि या ठिकाणी मित्रांनो बार्शी येथे आपला दोन मिनिटाचा स्टॉप असणार आहे पंढरपूर एक्सप्रेसचा. आणि दोन मिनिटाच्या स्टॉप नंतर निघण्यासाठी तयार आहे बार्शी येथून मित्रांनो आपली पंढरपूर एक्सप्रेस. आणि मित्रांनो काय सुंदर स्टेशन आहे बार्शीचं. तर मित्रांनो गाडी संख्या अकरा चारशे चौदा पंढरपूर एक्सप्रेस पांगरी railway स्टेशनवरती आठ वाजून एक मिनिटाला पोहोचली आहे. पांगरी येथे मित्रांनो आपल्या train चा एक मिनिटाचा स्टॉप असणार आहे.
बघा जायला.
तर मित्रांनो, एकशे सत्तावीस किलोमीटरचा प्रवास करून आपली पंढरपूर एक्सप्रेस पोहोचली आहे धाराशिव रेल्वे स्टेशनवरती आठ वाजून एकवीस मिनिटांनी. आणि या ठिकाणी मित्रांनो आपल्या train चा दोन मिनिटाचा स्टॉप असणार आहे धाराशिव रेल्वे स्टेशनवर. आणि समोर बघू शकता मित्रांनो, काय जबरदस्त ऊन पडलेलं आहे आता सध्या. आणि हे ऊन पडल्यामुळं तर थंडी जी आहे ती थोडी कमी झालेली आहे आता.
तर मित्रांनो, आपल्या trainचा दोन मिनिटाचा स्टॉप आहे ढोकी रेल्वे स्टेशनवर, पण खूप वेळ झाला आपली train ढोकी इथेच थांबलेली आहे. आणि कोवळे कोवळे ऊन सुद्धा मित्रांनो आता पडलेलं आहे, त्यामुळे थंडी थोडी कमी झाली आहे. आणि जेवढा वेळ थांबेल तेवढा वेळ तर आपल्यासाठी चांगलं आहे, कारण ऊन जे आहे ते आता घेता येत आहे आपल्याला ढोकी रेल्वे स्टेशनवर. बघू शकता तुम्ही गर्दी, भरपूर जण सुद्धा बाहेर आलेले आहेत trainमधून. तर मित्रांनो, नऊ वाजून चोवीस मिनिटांनी मुरुड रेल्वे स्टेशनवर आपली train पोहोचली आहे आणि लगेच निघाली सुद्धा आहे मुरुड रेल्वे स्टेशनवरून. आओ सर. तर मित्रांनो, Parli Sangli Demo Express crossing Harangul railway स्टेशनवर.
तर मित्रांनो, गाडी संख्या अकरा चारशे चौदा पंढरपूर Nizamabad Express harangul railway स्टेशनवरती नऊ वाजून छप्पन्न मिनिटांनी पोहोचलेली आहे. आणि मित्रांनो, आजचा आपला प्रवास जो आहे तो harangul railway स्टेशनपर्यंतच होता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि त्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या एका नवीन railway प्रवासामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.